भाजप नेते आमदार नितेश राणे यांनी शहरात मुस्लिम समाजाबद्दल अपशब्द वापरले आणि धमकावले देखील. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीचं निवेदन वंचित बहुजन आघाडीकडून पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलंय. अहमदनगर येथे भाजपचे आमदार नितेश राणे यांनी शहरात रॅली आणि सभा झाली. सभा ही शहराच्या दिल्ली गेट येथे पार पडली. यामध्ये मुस्लिम समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य करण्यात आलं, धमक्या देखील देण्यात आल्या, मस्जिदमध्ये घुसून मारू अशी वक्तव्य देखील करण्यात आली आहेत. रामगिरी महाराजांबद्दल काही अपशब्द बोलले तर तुमची जीभ जागेवर ठेवणार नाही. आम्ही 90% असून तुम्ही 14% आहे. बांगलादेश यासारख्या तुमची अवस्था करू अशी भाषा देखील करून समाजाच्या भावना दुखावण्यात आल्या. तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भाषा त्यांनी केली आहे. आपण अल्पसंख्याक समाजाबद्दल नेहमी अशी चिथावणीखोर भाष्य करणाऱ्याला अटक करून कठोर कारवाई करावी आणि शहरामध्ये जातीय सलोखा अबाधित राहावा, अशा जातीवादी लोकांना मोर्चा आणि सभेला परवानगी देऊ नये असं निवेदन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष यांनी पोलीस अधीक्षक यांना दिलं आहे. यावेळी
मी शेख हनीफ, वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष. काल जे नितेश राणे जे आले, त्यांनी काल जे भडकाऊ भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध करतो.
राम निर्भवने, वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा महासचिव व आमची टीम व शहर अध्यक्ष हनीफ शेख. काल निलेश राणे नगरमध्ये आलते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात, काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये, हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम संविधानिक पदावर राहून जिम्मेदारी पद म्हणजे जिम्मेदारी पद असून त्याच्यावरती राहून ते असे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे. दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते वारंवार तेच बोलत राहतात. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आज SP साहेबांना निवेदन देऊन अशी विनंती केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
1 रोजी नगर शहरामध्ये जे सभा आयोजित केली होती, नितेश राणे आमदार जे आहेत BJPचे, त्यांनी बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजाविषयी जे आक्षेपार्ह भाष्य केलं आहे, त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी याचा विरोध करीत असून त्या आमदारावर राणेवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ देऊ नये किंवा कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये असं आम्ही आमच्या पक्षातर्फे जाहीर करतो.
करून मी तुमच्यासमोर काही माहिती सांगत आहे. काल जे नगरमध्ये रॅली झाली, राजकीय रॅली झाली किंवा राजकीय रॅली म्हणा त्याला, त्यांनी येऊन त्या नेत्यांनी पदावर असून सुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे, हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये तेढ लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तर हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये द्वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा त्यांनी व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुढारी असो किंवा राजकीय पुढारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं, विचारपूर्वक करावं व याचंही शहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ह्या सर्वावर विचार करूनच त्यांना परवानगी द्यावी, एवढी विनंती करतो.